म्हणतो देत नाही. आमच्या मागण्या
मान्य केल्याच पाहिजेत.
आमच्या मागण्या
मान्य केल्याच पाहिजे.
कोणचा म्हणतोय देणार नाही,
घेतल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतोय देणार नाही.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
पन्नास टक्के टॅक्स माफ झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
शास.
आपण जर सर्वांनी बघितलं असेल तर आमचे सहकारी अतुलजी कारंडे व त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी धरणे आंदोलनाला इथं बसलेत आणि ह्या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी हा जो काही विषय सुरू आहे की या भागातल्या नागरिकांना पंढरपूरच्या त्या ठिकाणी मालमत्ता करामध्ये त्या ठिकाणी सवलत द्यावी आणि त्याचबरोबर आज पंढरपूरमध्ये विविध ठिकाणी सहा हजारापेक्षा जास्त व्यावसायिक गाळे काढल्यामुळं त्या ठिकाणी इथं युवकांना रोजगाराची संधी होईल आणि वारीसारखं शहर आहे आणि या पंढरपूरला मा राज्यभरातनं देशभरातनं भाविक भक्त येतात आणि मग व्यवसायासाठी नवीन संधी उपलब्ध होण्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्म दिला पाहिजे. भाजी मार्केटचा विषय, जुनं शॉपिंग सेंटरच्या हाईट कमी झाल्या त्या रिवाईज करून त्याच लोकांना ते दिलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून त्या लोकांवर कुठेही अन्याय होणार नाही. अशा अनेक मागण्या नगरपालिकेमध्ये दिलेली तक्रार त्या ठिकाणी सोडवली जात नाही, तर ती निवारण केंद्र करणे आणि ते छत्तीस तासाच्या आत त्याची निपटारा झाला पाहिजे आणि मग पारदर्शक कारभार अशा अनेक मुद्द्यावरती त्या ठिकाणी बसलेत. आणि आपण जसं आत्ता प्रश्न विचारला तसं आपण बघितलं असेल विधानसभेच्या अधिवेशनामध्ये हा प्रश्न मी त्या ठिकाणी घेतला होता की सरकारनं गेल्या अनेक वर्षापासून नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या नाहीत, त्यामुळं लोकप्रतिनिधी नगरसेवक तिथं नाहीत, नगराध्यक्ष उपनगराध्यक्ष नसल्यामुळं त्या ठिकाणी अधिकाऱ्यांचा मुजोर कारभार चालू आहे आणि त्यामुळं या गोष्टीवरती अंकुश ठेवायला लोकप्रतिनिधी जे आपल्याला घटनेनं बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिले त्याचा आज त्या ठिकाणी पायदळी तुडवलं जातं आहे. आता इथं त्या ठिकाणी भविष्यकाळामध्ये आपल्याला या निवडणुकीमधनं लोकप्रतिनिधी येतील आणि याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम केलं जातं, परंतु इथं निवडणुका न होण्यामुळं आज अंकुश नाही आणि मग प्रशासन त्या ठिकाणी निर्णय घेत असताना हे जे काही लोककल्याणकारी असतील, हे निर्णय असतील याच्यावर आज होताना दिसत नाही. मगाशी आपण बोलताना जसं सांगितलं धुळीचं साम्राज्य, आज एकच काम तेच काम त्याच कामावर खोदाई, परत तो रस्ता खराब, परत लाईटीचे पोल, लाय वायर पाईप, पाणी आज अजून पोचत नाही शेवटपर्यंत, बोर मारलेले आहेत त्या बोरला आरो फिल्टर नाहीत, अशा असंख्य पंढरपूरवासियांचे प्रश्न जे त्या ठिकाणी घेतले जात नाहीत आणि यासाठी हे आंदोलन करतायत, ह्यांना आमचा पाठिंबा आहे.
आता इथं या बोर्डाचं वाक्य आहे, जो जनहित की बात करेगा वही नगरपालिका पर राज करेगा. अशी काय आपली अ, येणाऱ्या निवडणूक निवडणुकासाठी पंढरपूरसाठी काय तयारी वगैरे आहे काय?
नाही, मी लोकप्रतिनिधी या नात्यानं मी लहानाचा मोठा पंढरपुरात झालो आणि पंढरपूर तालुक्यात आपल्याला देखील माहिती आहे की दोन विचारधारा इथं काम करतात. एक विठ्ठल सहकारी साखर कारखान्याची मानणारी लोकं, जी औदुंबरांनांपासून भारतनानांपासून आता जे कारखान्याच्या त्या ठिकाणी चेअरमन असेल त्यानं त्याचं प्रतिनिधित्व केलं आहे आणि त्या लोकांच्या पाठीशी उभं राहायचं काम केलं आहे. त्या विचारधारेच्या लोकांना त्या ठिकाणी लढणे हा पर्याय नाही, लढलं पाहिजे आणि लढून इथं चांगला लोक लोकप्रतिनिधी दिला पाहिजे, ज्याच्यातून त्या ठिकाणी पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाचा त्याच्याकडे विजन असेल आणि ते विजन देण्यासाठी त्यांच्या पाठीशी उभं राहायचं काम एक त्या ठिकाणी मी नागरिक आणि या परिवाराचा विठ्ठल कारखान्याच्या संबंधित त्या ठिकाणी एक प्रतिनिधी म्हणून ती भूमिका आम्ही बजावू. अतुलजी कारंडे व त्यांचे सर्व सहकारी धरणं आंदोलनाला सर्वांच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो आणि पंढरपूरच्या प्रशासनामुळं सरकारनं त्या ठिकाणी अनेक वर्ष निवडणुका घेतल्या नाहीत, त्यामुळं प्रशासन त्या ठिकाणी मुजोर झालं आहे आणि हा विषय देखील विधानसभेमध्ये आम्ही मांडला होता. आणि मग नगरपालिकेच्या जागेवरती नवीन व्यावसायिकाला गाळे उपलब्ध करणे, तक्रार निवारण असेल, जुन्या बाजारपेठेला नूतनीकरण असेल, हे सर्व विषय त्या ठिकाणी भविष्यामध्ये सोडवण्यासाठी हा जो लढा आपण उभा केला, या लढ्यास आमचा सर्वांच्या वतीनं पाठिंबा आहे. आपल्या या लढ्याला यश येवो आणि मी संबंधित अधिकाऱ्याशी बोलून त्या ठिकाणी आपल्याला लेखी याबाबतचं आश्वासन देण्याच्या सूचना त्या ठिकाणी आम्ही देऊ. आपला हा लढा आपण त्या ठिकाणी केला आहे, त्या लढ्याला नक्की यश येईल ही मी पंढरीच्या पांडुरंगाने छत्रपती शिवाजी महाराजांना विनंती करतो.